आपण पाहत आहात महाराष्ट्र वृत्तदर्शन न्यूज, रोखठोक आणि निर्भीड.
सांगलीचे माजी आमदार स्वर्गीय आप्पासाहेब बिरनाळे यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. माजी मुख्यमंत्री वसंतदादा पाटील आणि तत्कालीन आमदार, जिल्हा परिषद अध्यक्ष दिवंगत आप्पासाहेब बिरनाळे यांनी प्रयत्न करून सांगलीतील अनेक कुटुंबांना रोजगार उपलब्ध करून दिला, असे मत माजी मंत्री सुरेश खाडे यांनी व्यक्त केले. शिराळा येथील आमदार सत्यजित देशमुख, अन्य मान्यवर यावेळी उपस्थित होते. खासदार विशाल पाटील हे या कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. या ठिकाणी वसंतदादा पाटील आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज, आर्किटेक्चर, फार्मसी कॉलेजसह अन्य विद्याशाखा सुरू आहेत. शिक्षण व सहकार क्षेत्रात आप्पासाहेब बिरनाळे यांनी केलेल्या कामाचा यावेळी उल्लेख करण्यात आला. सुमारे अडीच हजार महिलांना या संस्थेने गारमेंट उद्योग रोजगार उपलब्ध करून दिला आहे.